जायकवाडी धरणातील पाणीसाठा हा ऐंशी टक्केच्या वर पोचला आहे. यामुळं कोणत्याही क्षणी गोदावरी नदीमध्ये विसर्ग सुरू करण्यात येणार आहे. सध्या किती क्युसेकनं आवक येत आहे आणि आजची जायकवाडीची परिस्थिती काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. आज रविवार सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस. आज सकाळी आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाचा एकूण पाणीसाठा हा अठ्ठ्याऐंशी पूर्णांक अडुसष्ट टी एम सीवर पोहोचला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा बासष्ट पूर्णांक बासष्ट टी एम सी इतका आहे. मागील चोवीस तासात जायकवाडी धरणात मागील चोवीस तासात जायकवाडी धरण क्षेत्रात चांगलाच पाऊस झाला आहे. यामुळं धरणात आवक जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आज सकाळी आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणात चौदा हजार सातशे सत्तेचाळीस क्युसेकनं आवक येत आहे. दुपारपर्यंत आवकमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. आजच्या अपडेटनुसार जायकवाडी धरण एक्क्याऐंशी पूर्णांक एकोणसत्तर टक्के भरलेलं आहे. यामुळं गोदावरी नदीपात्रात आज पाणी सोडलं जाण्याची शक्यता आहे. मागील वर्षी याच दिवशी धरण फक्त पाच पूर्णांक एकवीस टक्के भरलेलं होतं.